आपल्याला पटले
येळकोट येळकोट सदानंदाचा. नमस्कार मंडळी, मी Pratik Dant पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय आपल्या मराठी आणि एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे 1 जानेवारी आणि 1 जानेवारी निमित्त आज आपण चाललोय जेजुरीला. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मार्तंड मल्हारी यांच्या दर्शनासाठी आपण संपूर्ण फॅमिली घेऊन चाललोय. तर हा ब्लॉग मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप साऱ्या कमेंट करा.
आपल्याला पटले
तर मित्रांनो, आजच्या प्रवासातला आपण हा पहिला स्टॉप घेतला आहे. आता आपण आहोत हॉटेल कार्निवल येथे. तुम्ही बघू शकता हॉटेल कार्निवल आणि आपण ज्या बसमधून प्रवास करतोय ती पवार्स टूर्स अँड ट्रॅव्हल आणि आमच्या फॅमिलीमधल्या सगळे मेंबर आहेत, सगळे येलो साडी घालून आलेले आहेत. हाय करा. तर आता आपण जेजुरीकडे चाललोय. येळकोट येळकोट. तर मित्रांनो, आता आपण गाडी पायथ्याशी पार्क केलेली आहे आणि आता आपण गडाकडे चाललोय. तर आपली संपूर्ण फॅमिली आपल्या सोबत आहे. तर सगळे येलो साडीमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता.
येलकोट येलकोट,
जय मल्हार, सदानंदाचा. तर आता आपण येऊन पोहोचलोय मार्तंड देवस्थान जेजुरीच्या मुख्य दरवाजाशी. पहिले पायथ्याशी आल्यावर आपल्याला नंदीचं दर्शन होतं. महानंदीचं दर्शन घेऊन तर मुख्य महाद्वारामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. तर आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आता आपल्याला इथे गडाची पहिली पायरी लागते. तर ज्यांच्यासाठी आपण इथे आलेलो ते आपले नवरा नवरी. आपण गड चढायला सुरुवात करतोय. मित्रांनो, आता आपण वरती पोहोचतोय आणि समोर दिसतंय ते वीरभद्राचं देवस्थान. वीरभद्रा हे देखील एक महादेवाचं स्थान आहे. तर त्यांचं पण दर्शन घेऊयात आणि पुढे जाऊयात.
श्री वीरभद्रा यांचं दर्शन घेऊन आपण थोडं वर आल्यावर उजव्या बाजूला आपल्याला वीर उमाजी नाईक यांचा पुतळा पाहायला मिळतो. भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला.
असं म्हणतात की उमाजी नाईक हे दररोज नदीवरून पाणी आणून श्री खंडेरायांना अभिषेक घालत होते. एक दिवस पाणी आणत असताना एका वृद्ध व्यक्तीच्या रूपात खंडेरायांनी त्यांना दर्शन दिले व त्यांना भंडाऱ्याची पुडी दिली. ही पुडी सदैव तुझं रक्षण करेल असं सांगितलं. ज्या वेळेस इंग्रजांकडून उमाजी नाईक यांना फाशी देण्याची वेळ आली त्यावेळेस तीनदा दोर तुटला. त्यावेळेस स्वतः उमाजी नाईक यांनी सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही ही पुडी काढून घ्याल तेव्हाच मला फाशी लागेल.
येळकोट येळकोट. थोड्याच वेळात आपलं दर्शन होईल. मित्रांनो, आताच दर्शन झालं, अतिशय सुंदर दर्शन झालं. तर ज्यावेळेस आपण मंदिरातून बाहेर दर्शन घेऊन बाहेर पडतो त्यावेळेस इथे तळी भंडारा करण्याची जागा आहे जिथे गोंधळ वगैरे घातलं जातं. आणि या साईडला जर तुम्ही बघितलं तर श्री खंडेराया आणि पहिली पत्नी म्हाळसा यांचा हा इथे फोटो आहे.
खंडोबा देवांची दुसरी पत्नी ही बानाई होती. बानाई ही इंद्राची मुलगी आहे असे सांगितले जाते. ही एका धनगरास सापडली होती. बानाईला जेजुरी येथे पती मिळेल असे वर्तवले गेले. बानाईचा सहवास लाभण्यासाठी श्री खंडोबारायांनी म्हाळसेसोबत सारीपाटेचा डाव मांडला. हा डाव हरणाऱ्यास 12 वर्ष वनवास होता. खंडेराय हा डाव जाणीवपूर्वक हारले व एका धनगराचे रूप घेऊन बानाईच्या पित्याकडे मेंढरे राखू लागले. एक दिवस देवाने सारी मेंढरे मारली व बानाईशी लग्न केल्यास सारी मेंढरे जिवंत करतो अशी अट घातली. अशा तऱ्हेने त्या दोघांचे लग्न झाले. दोन्ही पत्नीचे वाद थांबवण्यासाठी श्री खंडेरायांनी वरचा भाग म्हाळसेस व गडाचा पायथ्याचा भाग श्री बानाईस दिला.
ज्यावेळेस आपण मंदिरातून बाहेर येतो त्यावेळेस एक राईट साईडला तुळजा भवानी मातेचं मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेऊयात. श्री भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर इथे आपण आलोय. इथे पंच महालिंग आहेत, 5 महालिंग एकाच ठिकाणी आहेत. तिथून आपण दर्शन घेऊन बाहेर पडणार आहोत. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण दर्शन घेऊन खाली येतो त्यावेळेस ह्या साईडला बानाई मातेचं मंदिर आहे.
तर मित्रांनो, आत्ताच आपण घरी आलोय. रात्रीचे 12 वाजलेत. आजचा हा जेजुरीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की लाईक करून सांगा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि येणारे हे नवं वर्ष आपल्याला सुखदायी, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच श्री खंडेरायाचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. भेटूयात पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.